राम रहीम कला क्रीडा व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळ, राम रहीम कॉलनी या ठिकाणी मी Sanjay police station P I Bajirao Kule. मला आमंत्रण दिलं होतं आरतीचं. आरतीला आम्ही आलो, आरती केली आणि मंडळाची थोडी माहिती घेतल्यावर मला समजले की हे या मंडळाचं सव्वीसावं वर्ष आहे आणि राम रहीम कॉलनी नावातच हिंदू मुस मुस्लिम हे दोन्ही समाज, दोन्ही धर्माचे लोक हा गणेशोत्सव साजरा करतात आणि एक प्रकारची सामाजिक बांधिलकी ते सव्वीस वर्षापासून त्यांनी जपून ठेवलेले आहे. तर माझं सर्वांना आव्हान आहे की राम रहीम कॉलनीमधील हे जे मंडळ आहे गणेशोत्सव मंडळ, त्यांच्याप्रमाणे सर्व मंडळांनी सामाजिक धार्मिक बांधिलकी राखून आपले सण साजरे करावेत. तसेच या मंडळाची मी अजून माहिती घेतली असता त्यांनी पुरामध्ये, कोरोनामध्ये पण एक हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन काम केलेलं आहे. ही खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे. तर सर्वांनी याच्यामधून आदर्श व बोध घेण्यासारखा आहे.
रक्त बोलला का?
राम दासांतरी जय देव जय देव जय शिवशंकरा. योगारू जगरपुर गौरा जय देव जय देव. विटेवरी उभा वामांगी रखुमाई दिसी दिव्य शोभा पुंडलिकाचे भेटी परब्रह्मालेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जागा. जय देव जय देव जय पांडुरंगा. माई वल्लभा राहीच्या वल्लभा पुलगा जय देव जय देव. नवीनो नाद वनमाळा गळा राई रखुमाबाई राणी सकळा तो राजा विठोबा साबळा जय जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव जय देव. आशा के भक्त जन येथे चंद्रभागे मध्ये स्नान जो करते दर्शन हेळा भया होय मुक्ती. केशवासे नामदेव भावे उभारिते जय देव जय देव जय पांडुरंग. वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. घालिंग लोटांगण वंदिन चरण दयान प्राहीन रूप तुझे प्रेमे अलंगिनानंद जन भावे ओवाळीला म्हणेन नामा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय ते समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीदेवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.